जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. जसं तुम्हाला मी सांगितलंय की आपण एक उपक्रम सुरू केला आहे, तो म्हणजे पोलीस भरतीला मागील 5 ते 6 वर्षामध्ये जे प्रश्न वारंवार विचारले जातात आपण त्या प्रश्नांचे व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे, तर प्रत्येक दिवशी तुम्हाला किंवा हफ्त्यातून 1-2 दिवस तुम्हाला प्रत्येक विषयाचे टॉपिक नुसार असे प्रश्न उत्तर भेटणार आहे. ठीक आहे, तर आपण सुद्धा टॉपिक नुसारच घेणार आहोत. आजचा आपला टॉपिक आहे संख्या मालिका. तर पाहूयात संख्या मालिकामध्ये कुठले प्रश्न जास्तीत जास्त वेळा विचारले गेले आहेत. आता पुन्हा बरेच ठिकाणी विचारले गेले, पण मी प्रत्येक जिल्ह्याचं काही नाव टाकलेलं नाहीये, त्यामुळे पुन्हा नाही तर म्हणाल मॅडमने फसवलं, अजिबात नाही. जे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि विचारले गेलेत आपण तेच घेतले. लेक्चरला सुरुवात करूयात, पण त्याआधी लेक्चरला पटकन लाईक करून घ्यायचं आहे, लेक्चरला शेअर करायचं आहे. तर आपण वळूयात आपल्या प्रश्नांकडे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे 1 4 9 16 25 36 49 प्रश्नचिन्ह ऑप्शन 64 50 51 54. आता तुमची मर्जी, तुम्हाला हे सगळे वाचायचे असेल तर वाचा, मी काही वाचणार नाही. 1 4 9 16 25 36 49. एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग, सहाचा वर्ग, साताचा वर्ग, आठाचा वर्ग, 64. म्हणजे पर्याय येणार आपला पहिलाच, हो ना. क्रमवार संख्यांचा वर्ग दिलाय 1 पासून 8 पर्यंतचा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 30 75 36 69 42 63 प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 48 56 48 69 58 49 48 57. मग आता आपण पाहूयात 30 75 36 69 42 63. 30 वजा 6 36 वजा 6 अधिक 6 36 अधिक 6 42 42 अधिक 6 48. पुढे 75 वजा 6 69 वजा 6 63 आणि वजा 6 57. फायनल उत्तर पाहिजे आपल्याला 48 57. पर्याय क्रमांक आपला येणार चौथा. अरे सॉरी, हो ना. मग वळूयात पुढल्या प्रश्नावर.
पुढला प्रश्न, 1 8 27 64 125 216 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 325, 335, 353, 333 आणि 343. आता हा पण बघा किती जिल्ह्यामध्ये विचारला गेलाय. हे प्रश्न सोपे आहेत बरं, हे तुम्ही नाही लक्षात ठेवलं तरी तुम्हाला येईल, पण तुमच्या माहितीला पाहिजे. एकाचा घन 1, दोनाचा घन 8, तीनाचा घन 27, चाराचा घन 64, पाचाचा घन 125, सहाचा घन 216, साताचा घन 343. मग आता हे काय दिले, क्रमवार संख्यांचे घन दिलेत, म्हणून आपलं उत्तर येतंय 343 आणि पर्याय क्रमांक येतोय चौथा. हे प्रश्न सोपेच आहेत हो ना. पुढला, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार? 6 12 36 144 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 270, 720, 910, 196. 6 12 36 144. 6 1 6, 6 दुने 12, 12 त्रिक 36, 36 चोक बघा 6 चोक 24, 6 3 4 त्रिक 12, 13 14, मग 144 गुणिले 5, 5 चोक 20 आणि 14 बजे 70 आणि वरचे 2 72. आपलं उत्तर काय यायला हवं? 720. क्रमवार संख्यांचा गुणाकार केलेला आहे इथे. हा प्रश्न पण आलेला आहे, येऊ शकेल. आता तुमच्या सोयीसाठी व्यवस्थित चाललंय, त्यामुळे प्रत्येकाने सेशनला पटकन लाईक करून घ्यायचंय. पुढला प्रश्न, खालील क्रम पूर्ण करा. 8 3 16 6 24 9 32 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 40 12 14 आणि 44. 8 3 16 6 24 9 32. मग 8 अधिक 8 16, अधिक 8 24, अधिक 8 32. 3 अधिक 3 6, अधिक 3 9, अधिक 3 12. पर्याय क्रमांक दुसराच, 3चा गॅप आणि 8चा गॅप आहे. पुढील प्रश्न, खालील क्रम पूर्ण करा. 3 6 18 72. ऑप्शन दिले 144 90 360 216. लाईक करून घ्या रे. 3 6 18 72. 3 दुने 6, 6 त्रिक 18, 18 चौक 72, 72 गुणिले 5 360. पर्यायाला आपला तिसरा.
पुढला प्रश्न 2 9 28 प्रश्नचिन्ह 126. ऑप्शन आहे 28, 65, 80 आणि 75. काय आहे पहा, हे सोपं आहे. जेव्हा तुम्हाला 9 2 9 28 प्रश्नचिन्ह 126 ही सिरीज दिसतीये म्हणजे घनांच्या आसपास आहे. एकाचा घन अधिक 1, दोनाचा घन अधिक 8, 1 अधिक 8 अधिक 1 9, तीनाचा घन अधिक 1 म्हणजे 27 अधिक 1 28 पुढे येणार, चाराचा घन अधिक 1 म्हणजे 64 अधिक 1 65 झाला आपलं उत्तर. आणि त्याच्या पुढे आहे पाचाचा घन अधिक 1 म्हणजे 125 अधिक 1 म्हणजे उत्तर 65 येतंय आणि पर्याय क्रमांक दुसराच येतोय. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा काय आहे. 10 17 26 37 प्रश्नचिन्ह ऑप्शन दिसतोय 49 50 51 52. मग 10 पुन्हा घन किंवा वर्गांच्या आसपास असेल तो ओळखायला सोपं जातं. जसं तीनाचा वर्ग अधिक 1 म्हणजे 9 अधिक 1 10, चाराचा वर्ग अधिक 1 16 अधिक 1 17, पाचाचा वर्ग अधिक 1 25 अधिक 1 26, सहाचा वर्ग अधिक 1 36 अधिक 1 37, साताचा वर्ग अधिक 1 49 अधिक 1 50. वर्गांचा म्हणजे वर्ग दिलेत क्रमवार संख्यांचा आणि अधिक 1 दिलंय, पण तेच याच्या आधी घनसंख्या होती त्याच्यात 1 मिळवलेले. पुढच्या प्रश्नात काय आहे पाहूया. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? 1 4 27 16 125 36 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 149 72 217 343. ते फक्त 49 असणार, हे नको, हे नसतील. बघूयात आपण. 1 4 27 16 125 36. एकाचा घन दोनाचा वर्ग, तीनाचा घन चाराचा वर्ग, पाचाचा घन सहाचा वर्ग, पुढे साताचा घन 343. म्हणजे एक सोडून एक संख्यांचा वर्ग केलाय, तर एक सोडून एक संख्यांचा घन केलाय, पण संख्या कशी घेतली आहे, क्रमवार घेतलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात काय आहे तो. 1 3 9 27 81 प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे 99 243 154 129. 13 नाहीये बरं ते. 1 3 9 27 81. 1 गुणिले 3 3, 3 त्रिक 9, 9 गुणिले 3 9 त्रिक 27, 27 गुणिले 3 81, मग 81 गुणिले 3 8 त्रिक 24 आणि 3 1 3, उत्तर आलं 243.
हा हे वाला ना सारखा, आणि हा जो आहे गॅप 1 3 9 27 81 243 ह्याचा देखील गॅप असतो, याच्यावर देखील जास्त प्रश्न विचारतात, त्याच्यामुळे ही एक सिरीज लक्षात असू द्या. पुढला प्रश्न 6 24 12 48 प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे 28 24 96 26. 6 24 12 48, 6 दुने 12, 12 दुने 24, 24 दुने 48. दुप्पट केलं आहे एक सोडून एक, म्हणून संख्या येणार आपली पर्याय दुसरा 24. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. 0 3 8 15 प्रश्नचिन्ह 35, ऑप्शन आहे 23 24 25 26. आता पुन्हा बघा, पुन्हा वर्ग संख्यांच्या आसपास दिसतंय तुम्हाला, मग तुम्ही आता गॅप काढाल 5 सॉरी 3 5 7 9चा गॅप चालेल, 9चा तसं काढलं तरी चालेल, किंवा एकाचा वर्ग वजा 1, 1 वजा 1 0, दोनाचा वर्ग वजा 1, 4 वजा 1 3, तीनाचा वर्ग वजा 1, 9 वजा 1 8, चाराचा वर्ग वजा 1, 16 वजा 1 15, मग पाचाचा वर्ग वजा 1, 24 वजा 1 सॉरी 25 वजा 1 24, आणि इकडे सहाचा वर्ग वजा 1, 36 वजा 1 35. इथे जरी तुम्ही गॅप घेतला 3चा, 5चा, 7चा, 9चा, 11चा तरी देखील काही अडचण नाही. आणि मग पर्याय येतोय तुमचा दुसरा बी. त्यानंतरचा प्रश्न पाहणार आहोत. 1 2 3 6 2 3 4 6 3 4 5 6 4 5 6 6 प्रश्नचिन्ह, 5 6 7 6 5 4 4 8 4 4 5 5 6 5 6 6 6. बघा पहिले 1 आहे, मग 2 आहे, मग 3 आहे, मग 4 आहे, मग असणार तुमचं 2 आहे, 2 नंतर 3 घेतलं, 3 नंतर 4, 4 नंतर 5, 5 नंतर 6. तिसरं पद बघा 3, 3 नंतर 4, 4 नंतर 5, 5 नंतर 6, 6 नंतर 7, त्यानंतर 6 6 6 6 आणि 6. उत्तर आहे आपलं 5 6 7 6. पर्याय क्रमांक येतो पहिला. हा प्रश्न वेगळा होता म्हणून मी घेतला होता, येऊ शकतो, शक्य आहे, शक्यता आहे. पुढला प्रश्न 17 25 33 41 49 प्रश्नचिन्ह, ऑप्शन 56 75 57 53.
17, 25, 33, 41, 49. 17 अधिक 8 25, 25 अधिक 8 33, 33 अधिक 8 51, 51 अधिक 8 49, 49 अधिक 8 57. पर्याय क्रमांक आला आपला तिसरा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हे होते आपले आजचे संख्या मालिकेचे प्रश्न. असेच आपण हळूहळू प्रत्येक टॉपिकचे वारंवार विचारलेले प्रश्न ती सिरीज कंटिन्यू ठेवणार आहोत. सिरीज कशी वाटली, प्रश्न कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की कळवा. थांबूयात. जय हिंद, bye bye, take care, all the best सगळ्यांना. Thank you.